मित्रांनो नमस्कार. ज्याची वाट संपूर्ण महाराष्ट्र गेली तीन वर्षे पाहत होता, अखेर तो दिवस समोर आला असून त्याच्यावरती सर्वात मोठी प्रक्रिया मित्रांनो आणि ठाकरेंचा मात्र सगळीकडे जय जयकार, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष मित्रांनो. अखेर सुप्रीम कोर्टातून सर्वात मोठी बातमी. याच वेळी शिंदेच्या आमदारांचाही शिंदेंना टोला. मित्रांनो, नेमकं काय घडतंय शिंदेगटात आणि किती आमदारांनी दिलाय सर्वात मोठा धक्का, यासह सविस्तर बातम्या. महाराष्ट्राच्या राजकारणामुळे एका वेळी तीन ठिकाणी सर्वात मोठे राजकीय स्फोट. बघूया सर्वात मोठी बातमी. पहिल्यांदा आपण बघूया शिंदेगटात नेमकं चाललंय काय. मित्रांनो, पहिली बातमी म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सध्या भाजपा पूर्णपणे टार्गेट करत आहे. मराठीच्या मुद्द्यावरती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बॅकफूटवरती फेकून भाजपने अर्ध शिंदेगटाचा पूर्ण पक्ष काबीज करण्याचा प्रयत्न केला आहे. मराठीच्या मुद्द्यावरती शिंदेगट महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंची भूमिका राबवतोय असं त्यांचं म्हणणं होतं. शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन आम्ही महाराष्ट्रात चालतोय असा शिंदेगट वारंवार बोलत होता. मात्र मराठीच्या मुद्द्यावरती शिंदेगट पूर्णपणे बॅकफूटवरती गेलाय. महाराष्ट्रात शिंदे गटाविषयी प्रचंड संतापाची लाट आहे. हिंदी ही सक्तीची भाषा करत असताना शिंदेगटाचे मंत्री, आमदार खुद्द एकनाथ शिंदे हे कुठे गेले होते? शिंदेचे मंत्री झोपले होते का? असा प्रश्न सर्वसामान्य जनता सध्या शिंदे गटाला विचारू लागली आहे. आणि भाजपलाही मुख्य हेच हवं होतं, कारण की शिंदे गट वरच्यावर भाजपला वरचढ होत चालला होता. आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये शिंदे गट आपल्याकडून मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सर्वात जास्त जागा मागू शकतो, अर्ध्या जागांची मागणी देखील शिंदेची शिवसेना करू शकते असं सध्या भाजपला वाटू लागलं होतं. आणि भाजपच्या केंद्रातील नेत्यांनी आणि राज्यातील नेत्यांनी प्लॅन आखला आणि याच ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेला नेस्तनाबूत आणि नामोहरम करण्याचा प्लॅन यशस्वी झाला आहे. याचसाठी शिंदेच्या मंत्र्यांची, आमदारांची झालेली बैठक, या बैठकीमध्ये याचे पडसाद पूर्णपणे उमटल्याचं आपण पाहिलं. यावेळी आमदारांनी देखील आपण भाजपच्या पूर्णपणे जबाब जबाबदारीला आपण झटकलं पाहिजे होतं, त्यावेळेस मराठीची भूमिका आपण घ्यायला पाहिजे होती अशी मागणी आमदारांनी केली. परंतु भाजपने मात्र आपला राजकीय गेम केल्याचं चित्र आमदारांनी स्पष्टपणे एकनाथ शिंदेंना सुनावल्याचं बोलणं आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडी शिंदेगटात कशा घडत गेल्या याची व्यूहरचना सध्या शिंदेगट करत असून आगामी काळामध्ये भाजपपासून थोडं सावधच राहायचं असं आमदारांना, मंत्र्यांना सूचना गेल्याचं देखील समजतंय. मित्रांनो, दुसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीवरून सध्या सगळीकडे घमासान सुरू झालंय.
आणि जर उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणावरती खूप मोठा परिणाम होऊन सध्या भाजपाची वाताहत महाराष्ट्रामध्ये ठरलेली आहे, हे चित्र सगळीकडे आहे. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या दोघांच्या मतांची बेरीज जर दोन हजार सतराची बघितली तर पन्नास टक्केच्या वरती जवळजवळ एकशे पंचवीसच्या एकशे तीस नगरसेवक दोघांचेही गेल्या वेळेस निवडून आले असते अशी सरासरी आहे. यामुळे पस्तीस ते चाळीस टक्के मतदान दो दोन्ही ठाकरेंना पडलेलं असून याचा फटका भाजपला आणि शिंदेंना सर्वात मोठा बसू शकतो असा सध्या अंदाज राजकीय पत्रकारांनी आजच वेगवेगळ्या प्रसारमाध्यमावरती माहिती सांगितली. यामुळे सध्या भाजपची देखील हवा टाईट झाली असून उद्धव ठाकरे राज ठाकरे दोन्ही बंधू कोणत्याही परिस्थितीमध्ये एकत्र येऊ नयेत ही भाजपची रणनीती असल्याचं सध्या बोललं जात आहे. यामुळे भाजप आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंना बाहेर काढण्याचा प्रयत्न करू शकते. दोघांची युती होऊ नये यासाठी भाजपा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तिसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षाची आणि धनुष्यबाण चिन्हाची आज संध्याकाळी खूप मोठी ब्रेकिंग न्यूज ठाकरेंसाठी मिळणार. कारण की गेली तीन वर्षे ज्यासाठी शिवसैनिक वाट पाहत होता ती बातमी अखेर आता येऊन पोहोचली असून शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाविषयी आणि पक्षाविषयीची सुनावणी आता पार पडते. याचवेळी शिंदे गटाला पक्ष आणि चिन्ह कायमचं नाहीये हे सुप्रीम कोर्टाने देखील आज सुनावल्याने आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष गेलं तर शिंदे गटाने शिंदेच्या आमदारांनी नवल वाटून घेऊ नये ही सर्वात मोठी या घडीची अपडेट मुंबईतून नव्हे तर थेट दिल्लीतून महाराष्ट्राच्या तख्तावरती येऊन पोहोचते. त्यामुळे येत्या सोळा जुलै रोजी महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी मिळू शकते आणि या दिवशी उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये त्यांचा धनुष्यबाण देखील त्यांचा पक्ष देखील हा येऊ शकतो असं सध्या सुप्रीम कोर्टातून कळतंय. यामुळे ठाकरेंनी आता चहूबाजूंनी शिंदे गटाला घेरला असून भाजप देखील त्याच्यामध्ये कामाला आले आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना ठाकरे मात्र आता प्रचंड प्र-, प्रसिद्धीच्या झोतावरती आहेत आणि याचमुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह मिळून सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगासह शिंदे गटाला देखील अपात्र करू शकतं अशी ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे राहुल नार्वेकर यांच्यावरती सुप्रीम कोर्ट कोणती कारवाई करतं हे देखील पाहावं लागेल. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.